मालेगाव दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एकशे चौदा मालेगाव मध्य व एकशे पंधरा मालेगाव विधानसभा बाह्य विधानसभा मतदारसंघातील मयत मतदारांची नावे एकशे चौदा मालेगाव मध्य व एकशे पंधरा मालेगाव बाह्य तहसील निवडणूक शाखेकडे पाठविणेबाबत अशा आशयाचे निवेदन माननीय आयुक्त तथा प्रशासक सो मालेगाव महानगरपालिका मालेगाव यांना बारा बलुतेदार मित्र मंडळ व आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती तसेच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारक कृती समिती यांच्या वतीने देण्यात आले. तसेच बारा बलुतेदार मित्र मंडळ मालेगाव व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारक कृती समितीच्या वतीने एकशे पंधरा मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघात मयत व दुबार आणि तिवार असलेल्या इसमांचे नावास हरकत असले बाबत हरकत अर्ज माननीय निवडणूक अधिकारी सो विभाग मालेगाव बाह्य एकशे पंधरा यांना देण्यात आले. यावेळी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारक कृती समिती मालेगाव अध्यक्ष माजी नगरसेवक गुलाब भाऊ पगारे, आम्ही विधायक संघर्ष समितीचे देवा पाटील, निखिल पवार, संभाजी बच्छाव, विवेक वारुळे, विलास गवळी आदी उपस्थित होते.
निवेदन एक सादर केलं की बारा बलुतेदार मित्रमंडळाच्या वतीने आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीच्या वतीने आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारक कृती समितीच्या वतीने की सोळा ऑगस्ट रोजी मालेगाव तहसील कार्यालय व नाशिक निवडणूक शाखा व अपर कलेक्टर व जिल्हा अधिकारी या तिघी ठिकाणी सोळा ऑगस्ट रोजी आम्ही मालेगाव मतदान विधानसभेचं पारदर्शी झालं पाहिजे, त्यांच्या मतदार याद्या अतिशय पारदर्शी झाल्या पाहिजे, ह्या अनुषंगाने तिघ संस्थांना आम्ही ज्या निवडणूक शाखेवर संबंधित अधिकारी काम करतात त्या अधिकाऱ्यांना समक्ष जाऊन पत्रक दिले. पत्रक या निमित्ताने दिले, या गोष्टीसाठी दिलेले की दुबार नावं तिबार नावं मालेगाव विधानसभा एकशे पंधरा मध्ये आढळून आले, पाच पाच नावं आढळून आले. त्यानंतर मालेगाव महानगरपालिका राहून गेली होती की आत्ताच लोकसभेचं निवडणूक झाली आणि लोकसभेच्या निवडणुकीत तब्बल तीन हजार मृत्यू लोकांनी या लोकसभेत मतदान करून ते चालले गेलेले. म्हणजे म्हणजे मत मृत्यू लोकांचं मतदान होतं कसं? म्हणून महानगरपालिकेला आम्ही आयुक्त साहेबांना सूचित करण्यात आलं की आपल्या मालेगाव महानगरपालिकेला देखील निवडणूक शाखा आहे, त्या शाखेला आपण मृत्यू लोकांची यादी द्या आणि त्या शाखेच्या मार्फत त्या तहसील कार्यालयाला यादी देतील आणि ते मृत्यू लोक आजपर्यंत जेवढे मतदान करत होते त्यांना रोखा, त्यांना आळा घाला आणि ह्या वेळेस त्यांचं मतदान झालं नाही पाहिजे. या अनुषंगाने मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही हे निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो आणि ही निवडणूक पारदर्शी झाली पाहिजे.
त्यानंतर असं जर नाही झालं, हे दुबार मतदान आणि मृत्यू लोकांची यादी जर कट नाही झाली तर आम्ही यांच्यात या निवडणूक यंत्रणेमध्ये संबंधित अधिकारी काम करतात यांच्याविषयी मुंबई उच्च न्यायालय कोर्टात आम्ही दाद मागून यांच्यावर पर्सनल गुन्हे दाखल करू. या ठिकाणी आपल्याला आपल्या माध्यमातून या अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो.
पुढे पुढे हॅलो निखिल भाऊ, काय चर्चा झाली आयुक्त साहेबांसोबत?
सन्माननीय आयुक्तांना मालेगाव महानगरपालिका हद्दीतील जे नागरिक मृत पावलेले आहे त्या नागरिकांचं नाव मतदार यादीत समाविष्ट आहे. हे नाव कमी करण्यासाठीची जी प्रोसेस मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणूक शाखेने राज्य निवडणूक आयोगाकडे चे प्रतिनिधी म्हणून सन्माननीय तहसीलदार यांच्याकडे वर्ग करणं अपेक्षित होतं. ती प्रक्रिया गेल्या अनेक वर्षापासून मालेगाव महानगरपालिकेकडनं झालेली नाही. त्या संदर्भात सामाजिक संघटनांच्या वतीने बारा बलुतेदार मित्रमंडळ असेल, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारक समिती असेल, आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती असेल व इतर सगळ्या सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत सन्माननीय आयुक्तांकडे मागणी करण्यात आली की गेल्या अनेक वर्षापासून जे मृत्यू झालेले नागरिक आहेत त्यांची यादी ही तहसील कार्यालयाकडे आपण हँडओव्हर करावी आणि तहसीलदार साहेबांनी त्या यादीच्या अनुषंगाने जे दोन हजार चोवीसच्या मतदार यादीमध्ये मृत्यू नावं समाविष्ट आहेत ते वगळले जावे, ही प्रक्रिया करणं अपेक्षित आहे. सन्माननीय आयुक्तांनी त्याबद्दल पॉझिटिव्ह रिप्लाय दिला आहे. त्यांनी याबद्दल सांगितलं आहे की आम्ही यादी तात्काळ तहसील कार्यालयाकडे वर्ग करू. मला वाटतं मालेगाव महानगरपालिकेचा निवडणूक शाखा असेल आणि तहसील कार्यालयाची निवडणूक शाखा असेल यांच्या वतीने दर पंचवार्षिकला निवडणुकीच्या अगोदर निवडणूक सर्वेक्षण केलं जातं, मतदार यादी सर्वेक्षण केलं जातं. मग ही प्रक्रिया संशयास्पदरित्या पार पाडली जाते की कागदपत्री पार पाडली जाते? बी एल ओ प्रत्येक घरोघरी जाऊन मतदाराची नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करत असतो. मतदार मृत्यू झाला असेल तर त्या संदर्भातली कमी करण्याची प्रक्रिया पूर्ण करत असतो. नंतर आपल्या यादीमध्ये जे काही समाविष्ट नावं केले आहे किंवा मृत्यू झालेले याचा अहवाल तहसील कार्यालयाला दिला जातो आणि तहसील कार्यालयाची निवडणूक शाखा ऑनलाईन मतदार यादी करते. त्या यादीमध्ये दुबार नावं, तिबार नावं, चौबार नावं हे शॉर्टिंग करण्याचं काम केलं जातं. मला वाटतं मालेगाव महानगरातलं प्रशासन म्हणजे महापालिका असेल, तहसील शाखा असेल किंवा निवडणूक शाखा असेल किंवा निवडणूक निर्णय अधिकारी असतील, हे राजकीय दबावात काम करतात. बोगस मतदान व्हावं याच्यासाठी ते मदत करतात आणि यासाठी राज्य निवडणूक आयुक्त यांनी संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित करून त्यांचं निलंबन केलं पाहिजे, त्या अनुषंगाने कारवाई झाली पाहिजे. राज्यात जर अशा पद्धतीने दुबार तिबार चौबार नावं येऊन चार चार ठिकाणी मतदान होत असेल, एका निवडणुकीत त्याचा फटका बसला असेल तर अनेक निवडणुकांमध्ये त्याचा फटका बसलेला आहे. हा गृहीत धरून संबंधित बी एल ओ आणि निवडणूक निर्णय अधिकारी याला दोषी धरून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
खासदार डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांचा जो पराजय झाला तो ह्याच मयत मतदारावर झालेला आहे असं मी म्हणतो. परंतु लोकसभेचं समजू शकतो की मध्यमध्ये ते नावं वाढवण्यात आली, बाह्यमध्ये आता जे नावं वाढवण्यात आली आहेत, बाह्यमधून जे नावं कट करण्यात येत नाही तर यामागे नक्की कोणाचा हात आहे? कारण स्वाभाविक आहे, नावं ज्यावेळेस ऑनलाईन प्रक्रिया पार पडते तर ती ऑनलाईन प्रक्रिया जोपर्यंत शासकीय प्रशासन त्याला अप्रुव्हल देत नाही तोपर्यंत ते नाव वाढवण्यात येत नाही. आणि शासकीय प्रशासन जर त्याला अप्रुव्हल देत आहे मग याच्यावर नक्की आदेश कोण करतं हे शोधणं सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. म्हणून या नंतरच्या ज्या निवडणुका आहेत, कारण लोकसभा झाली, विधानसभेला तिचा फटका बसेल आणि विधानसभेनंतर ज्या छोट्या छोट्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला त्या निवडणुकीच्या सामोरं जावं लागेल आणि त्यावेळेस पन्नास शंभर मतांनी ज्यावेळेस पराजय होईल तर नक्कीच हा फटका आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला बसण्याची शक्यता आहे. आज या ठिकाणी सामाजिक संघटना एकत्र येऊन याचा विरोध करत आहे, याचे निवेदन देत आहे, हे सामाजिक संघटनांना कळतं, पण या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना कळत नाही. मग का कळत नसावं, ते का आदेश करत नाही, तर यामागे त्यांचा हात तर नाही ना, हा संशय या ठिकाणी उपस्थित होतो. म्हणून आमची या ठिकाणाहून सर्व सामाजिक संघटनांची एकत्र येऊन ही मागणी आहे की हे दुबार नावं कमी करण्यात यावे, मयत नावं कमी करण्यात यावे. कारण हास्यास्पद आहे. मगाशीच निखिल दादांनी आणि गुलाबदादांनी सांगितलं की हे मयत झालेले लोक कुठल्या रेड्यावर बसून खाली येतात आणि मतदान करून वरती जातात वापस, तर यांचा तो रेडा थांबवला पाहिजे. कोण रेडा यांना मदत करतो ते थांबवलं पाहिजे. धन्यवाद.
सर्टिफिकेट दिलं आणि त्याला विचारायची कोणाला गरज नाही, जेवढे आले त्या डिलीट करून मोकळं आहे.
बरं, चालेल.
तसंच ग्रामपंचायत आणि पंचायत समिती मयेची यादी आपलं काम आहे, आपण मागून घेतली पाहिजे निवडणूक शाखेने, त्यांना अर्ज देऊन सर
मयतचे. हं. मी हे निर्मल मॅडमला इनपुट देतो सगळे तुम्ही जे सांगता मयतचे ना?
मयतांचे नाव मालेगाव महानगरपालिका क्षेत्रात मालेगाव विधानसभा एकशे पंधरा मध्ये ग्रामपंचायत बी येते, महानगरपालिका पण येते, म्हणजे दोघे हां म्हणजे मयतांची यादी घेऊन त्यात आमची एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला की कायद्याने आम्ही बघितलं, कायदाच काढला, ज्याचं दुबार नाव आहे त्याचं त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखलच झाले पाहिजे.
बरं, ओके, बोला ना. बरं
आणि आपण निवडणूक शाखेकडनं मालेगावच्या एक मोठे मोठे डिजिटल होल्डिंग जर लावल्या, लोकांना जनतेला जर आव्हान केलं, आपण जर दुबार नाव आपण स्वतः सात नंबर फॉर्म करून कमी करून घ्या,
बरं, हां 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 हां. हं, हं.
दिलं मॅडम.
आपण आपण जनतेला आव्हान केलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे की एक मोठे मोठे होल्डिंग लावा आणि एस एम एस चालू करा की आपली दुबार नाव जिथं कुठं असेल आपण मतदार यादीतून चेक करून स्वतःहून कमी करून घ्यानंतर गुन्ह्याला दखलपात्र राहा.
सर, मी आपले आराम मॅडम आहे ना, निर्मल मॅडम, त्यांच्याशी पण या विषयावर बोलतो, सांगा.
तीन हजार मतदान लोकसभेत मृत्यू लोकांचं झालंय साहेब, त्याची कोर्टात दाखल केली डॉक्टर बा सुभाष बाबा भामरेंनी, म्हणून हा विषय आता हायकोर्टापर्यंत गेलेला आहे.
हम्म, हम्म.
तर आपण त्याची गांभीर्याने दखल घ्यावा असं आमचं म्हणणं, बाकी दुसरं काही. येतो येऊ सर. एकवीस दोन चार दिवस सगळं कामकाज पण बंद होतं.